नमस्कार, मी संदीप देसाई. बुलेटिनच्या सुरुवातीलाच आताच्या घडीची एक महत्त्वाची बातमी. संदीप सिंह आणि सुशांत सिंग राजपूतच्या बहिणीचं व्हॉट्सअप चॅट समोर आलेलं आहे. या चॅटमुळे ते दोघे सुशांत विषयी संपर्कात असल्याचं स्पष्ट होत आहे. या चॅटमुळे सुशांत सिंग मृत्यू प्रकरणाच्या तपासाला दिशा मिळू शकते. आताची सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे. विवेक कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विवेक, सुशांतच्या बाबतीमध्ये सुशांत सिंग राजपूत आणि त्याच्या बहिणीमध्ये नेमकं काय बोलणं होत होतं त्याबद्दल काय माहिती मिळते?
संदीप, आपल्याला माहिती आहे की मितू सिंग यांची सलग दुसऱ्या दिवशी डीआरडीओच्या गेस्ट हाऊसला सीबीआयने चौकशी केलेली आहे आणि त्याच्यानंतर वादाच्या भोवऱ्यात सापडलेल्या संदीप सिंग यांनी सुशांतच्या मृत्यूनंतर त्यांचं आणि मितू सिंग यांचं नेमकं काय बोलणं झालंय याचे चॅट आता जाहीर केलेलं आहे. याच्यामध्ये मुख्यत्वे मुळात संदीप सिंग यांनी काय मदत देऊ केली होती मितू सिंग यांना, त्यानंतर त्यांचं काय संभाषण झालं होतं, त्यासोबतच संदीप सिंग यांचं या प्रकरणात सातत्यानं नाव संशयाच्या भोवऱ्यात आलेलं होतं. त्यावेळेस त्यांची मनातली जी काही घालमेल होती किंवा त्यांची व्यथा होती ती त्यांनी त्यांच्या बहिणीकडे मांडण्याचा प्रयत्न केला होता. तसंच काही जरी काम असेल तर आपण सातत्यानं उपलब्ध आहोत हे देखील संदीप सिंग यांनी मितू सिंग यांना सांगितलेलं होतं. मात्र त्यांनी यांच्या जी व्हॉट्सअप चॅट आहेत त्याच्यात त्यांनी त्यांच्या नावाची जी चर्चा होते त्याच्यामुळे त्यांच्या घरच्यांना देखील कसा त्रास होतो हे देखील मितू सिंग यांना सांगितलेलं होतं.
हम्म हम्म
अगदी बाहेरगावी जात असताना देखील मितू सिंग यांना सांगूनच संदीप सिंग जात होते असं तरी ह्या मर्यादित चॅटवरून दिसत आहे. त्यामुळे गेल्या अनेक दिवसांपासून खरं तर संदीप सिंग यांच्या भूमिकेबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात होते. विशेषतः त्यांनी ॲम्ब्युलन्स ड्रायव्हरला सातत्यानं का बरं फोन केले होते याच्याबद्दलची प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात होतं. अजून काही वेगळा अँगल याच्यात आहे का? ड्रग्सचा एक अँगल सातत्यानं समोर येत होता आणि त्यानिमित्तानं देखील संदीप सिंग यांचं नाव सातत्यानं पुढे येत होतं. आपल्याला माहिती आहे की काँग्रेस नेते सचिन सावंत यांनी देखील संदीप सिंग आणि भाजपची जवळीक याच्यावरून अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते.
हम्म
अखेर संदीप सिंगनी त्यांचं मौन सोडलेलं आहे आणि काही मर्यादित चॅट मितू सिंग यांच्यासोबत झालेल्या व्हॉट्सअपच्या ते आता पुढे आलेल्या आहेत.
अगदी विवेक, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या संपूर्ण आणि महत्त्वाच्या माहितीबद्दल. तर अभिनेत्री rhea chakraborty ची एनसीबीनं सुमारे साडेसहा तास चौकशी केली आहे. चौकशीनंतर rhea chakraborty तिच्या घरी परतली आहे. मात्र सोमवारी रियाची पुन्हा चौकशी केली जाणार आहे. रविवारी रियाच्या झालेल्या चौकशीमध्ये धक्कादायक खुलासे झालेत. शौविककडून रिया सुशांतसाठी ड्रग्ज मागवायची याचा मोठा खुलासा रियानं केलेला आहे. रियाच्या पंधरा मार्चच्या चॅटमधून मोठी माहिती मिळाली. पंधरा मार्च रोजी रिया आणि शौविक यांच्या चॅटमध्ये शौविकच्या ड्रग्ज विषयी बोलत होते आणि शौविक हा पॅडलर बासितकडून ड्रग्ज खरेदी करायचा याची रियाला माहिती होती. एकंदरीतच एनसीबीनं तपास सुरू केल्यापासून ड्रग्ज प्रकरणामध्ये वेगवेगळी माहिती समोर येते आहे. अटक सत्र सुरू झालेलं आहे. आगामी काळामध्ये बॉलिवूडमधील काही नावं सुद्धा समोर येण्याची शक्यता आहे. या दरम्यान सुशांतची बहीण मीतू सिंहची पुन्हा cbi कडून चौकशी करण्यात आलेली आहे.
एनसीबीचे अधिकारी समीर वानखेडे यांनी सुरू असलेल्या तपासावर पहिल्यांदा प्रतिक्रिया दिली आहे. काय म्हणालेत बघूया.
The investigation will come, continue. The investigation will come, continue. The investigation will come, continue.
Kangana रानौतनं ट्विटरवर नवा व्हिडिओ शेअर केलेला आहे. व्हिडिओतून तिनं संजय राऊत यांना थेट आव्हान दिलेलं आहे. राऊतांच्या वक्तव्यानं स्त्री अत्याचार करणाऱ्यांना खतपाणी मिळत असल्याचा आरोप कंगनानं केलाय. नऊ सप्टेंबरला मुंबईमध्ये येत असल्याचं सांगत कंगनानं शिवसेनेला आव्हान दिलेलं आहे.
राव जी, आपने मुझे कहा कि मैं एक हरामखोर लड़की हूँ. आप एक सरकारी मुलाजिम हैं, एक मंत्री, आप तो जानते ही होंगे कि इस देश में हर दिन नहीं हर घंटे कितनी लड़कियों के बलात्कार हो रहे हैं, कितनी लड़कियों का शोषण किया जा रहा है, उनकी बॉडीज काट के एसिड डाल के फेंक दी जा रही है, उनकी काम की जगहों पे उनको गालियां दी जा रही है, उनका अपमान किया जा रहा है, उनके खुद के पति उनके कान, नाक, मुंह, कान, जबड़े तोड़ रहे हैं. और आपको पता है इसका जिम्मेदार कौन है? इसका जिम्मेदार है ये जो मानसिकता आपने जिसका भौंडा प्रदर्शन पूरे समाज के सामने, पूरे देश के सामने किया है, वो मानसिकता इसकी जिम्मेदार है. और इस देश की इस देश की बेटियां आपको माफ नहीं करेगी संजय जी. आपने उन सब महिलाओं का शोषण करने वालों को सशक्तिकरण किया है, इस देश की बेटियां आपको माफ नहीं करेंगी. और जब आमिर खान जी ने कहा था मुझे इस देश में डर लगता है, तब उनको किसी ने हम हरामखोर नहीं कहा, या जब नसीरुद्दीन शाह जी ने कहा था तब उनको किसी ने हरामखोर नहीं कहा. जो मुंबई पुलिस की मैं तारीफ करते हुए नहीं थकती थी, आप देख लीजिए मेरे पुराने कोई भी इंटरव्यूज, आज जब वो पालघर की लिंचिंग में साधुओं को के सामने वो कुछ नहीं करते हैं, खड़े रहते हैं, या एक लाचार बाप जैसे कि सुशांत के पिताजी उनकी एफ I R नहीं लेते हैं, मेरी स्टेटमेंट नहीं लेते हैं, तो इस प्रशासन के चलते हुए अगर मैं उस उनकी निंदा करती हूं, ये मेरी अभिव्यक्ति की आजादी है, मैं उनकी निंदा करती हूं. संजय जी, मैं आपकी निंदा करती हूं, आप महाराष्ट्र नहीं हैं, आप ये नहीं कह सकते कि मैंने महाराष्ट्र की निंदा की. और संजय जी, मैं नौ सितंबर को आ रही हूं, आपके लोग कह रहे हैं कि आप लोग मेरा जबड़ा तोड़ देंगे, आप लोग मुझे मार डालेंगे, आप लोग मुझे मारिए क्यों? क्योंकि इस देश की जो मिट्टी है वो ऐसे ही खून से सींच कर इस देश की देश की जो गरिमा है और अस्मिता के लिए ना जाने कितने लोगों ने अपनी जान दी है. और हम भी देंगे संजय जी, हम भी देंगे, क्योंकि हमको भी वो कर्ज निभाना है. मिलते हैं नौ सितंबर को. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर कंगना रनौतनं महाराष्ट्र आणि मुंबईची माफी मागितली तर मी विचार करेन, मात्र मी माझ्या वक्तव्यावर ठाम असल्याचं संजय राऊत यांनी स्पष्ट केलंय. कंगना मुंबईला मिनी पाकिस्तान म्हणते, यावेळेला अहमदाबादला मिनी पाकिस्तान बोलण्याची तिची हिंमत आहे का, असा सवाल संजय राऊत यांनी आज प्रसारमाध्यमांशी बोलताना उपस्थित केला. मुंबईमध्ये खाऊन पिऊन कमाई करून जर मुंबईबद्दल कोणी अपशब्द वापरत असेल तर आम्ही कसं ऐकून घेणार, असा सवाल असताना करतानाच तिथेच त्याआधी मुंबई आणि मराठी माणसांची तिनं माफी मागितली पाहिजे अशी प्रतिक्रिया सुद्धा संजय राऊत यांनी दिलेली आहे.
उसने महाराष्ट्र के बारे में जो बात की है वो जाकर उसके पूछो और बाद में मेरे पास आइए. अगर अगर वो लड़की माफी मांगेगी महाराष्ट्र की तो मैं सोचूंगा.
आप क्यों नहीं माफी मांगना चाहते?
वो लड़की अगर मुंबई को मिनी पाकिस्तान बोलती है, क्या वो उसकी हिम्मत है अहमदाबाद को मिनी पाकिस्तान बोलने की?
यानंतर बघूया पुढची बातमी मातोश्री संदर्भातली आहे. मातोश्रीवर दाऊद गँगच्या हस्तकाचा फोन आल्याचं परिवहन मंत्री अनिल परब यांनी माहिती दिलेली आहे. त्याला मुख्यमंत्र्यांशी बोलायचं होतं असंही त्यांनी यावेळेला सांगितलं. मातोश्रीला उडवण्याची धमकी दिली नसल्याचं अनिल परब यांनी स्पष्ट केलं. मात्र मातोश्री बाहेरील सुरक्षेमध्ये वाढ करण्यात आली आहे. ही वाढ मुख्यमंत्र्यांच्या सुरक्षिततेबाबत आढावा घेतला जातोय. तो अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर आढावा घेण्यात आल्याचा सुद्धा यावेळेला परब यांनी स्पष्ट केलं.
त्याने असं सांगितलं होतं की मी दाऊद गँगकडनं बोलतोय आणि मला मुख्यमंत्र्यांशी बोलायचं आहे. ही प्राथमिक माहिती आहे. अशी कुठलीही त्यांनी गोष्ट सांगितली नाही की मी मातोश्री उडवून देईन किंवा मातोश्री, अशी कुठलीही धमकी नाही. हा फोन कॉल आला त्याची आम्ही नोंद पोलिसांकडे केलेली आहे. पोलीस त्याचा तपास करत आहेत. हा फोन कोणाचा होता, कोणी केला होता, कशाबद्दल केला होता, खरोखरच तो दाऊद गँगशी संबंधित माणूस आहे की नाही याचा तपास पोलीस करतील.
ही बाब अतिशय गंभीर आहे, परंतु मला अशा पद्धतीला अशा पद्धतीच्या धमक्यांना घाबरणारं हे सरकार नाही, किंबहुना मुख्यमंत्र्यांचं नेतृत्वाखाली चाललेलं हे सरकार आहे. अतिशय मजबूतीने काम करू आणि केंद्र सरकारने तातडीने पावलं उचलून दाऊदला महाराष्ट्रात परत आणावं, या मुंबई पोलिसांच्या स्वाधीन करावं, सीबीआयला सांगावं, त्यांनी रॉ इंटेलिजन्स ब्युरो त्यांच्याकडे आहे. अशा प्रकारच्या कुठल्याही धमक्यांना हे सरकार घाबरणार नाही.
ज्या वेळेस दाऊदला आणायच्या आणि मुसक्या बांधायच्या गोष्टी होत्या, केंद्र सरकार सुद्धा फार आता आणणार उद्या आणणार म्हणत होते, त्या दाऊदच्या मुसक्या का वळल्या नाही आणि दाऊदची हिंमत होते कशी? ज्या वेळेस केंद्रामध्ये एवढं मजबूत सरकार असताना दाऊद दुबईत मातोश्रीला उडवण्याची भाषा करतो, खरं तर मातोश्रीला उडवण्याच्या संदर्भातली जी भाषा आहे, या राज्याचा एक मंत्री म्हणून, काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून मुख्यमंत्र्याच्या पाठीमागे भक्कमपणे आम्ही उभं राहू.
एकंदर राजकारण कोणत्या स्तराला चाललेलं आहे याचं हे लक्षण आहे. कारण ही हिंमत सुद्धा कोणी करू शकत नाही. धमकी देण्याची हिंमत केली असेल तर ते सुद्धा आश्चर्यच आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रातली जनता, आम्ही सर्वजण माननीय मुख्यमंत्र्यांच्या पाठीशी भक्कम आहोत.
हे अतिशय धक्कादायक आहे की असं कसं खुल्लम खुल्ला कोणी धमकी देऊ शकतं. या देशात चाललं तरी काय आहे? आम्ही सगळेजण मुख्यमंत्र्यांच्या पाठीशी आहोत आहोत आणि राहू आणि अख्खा महाराष्ट्र त्यांच्या पाठीशी आहे.
पुढची बातमी अधिवेशनासंदर्भातली. दोन दिवसांच्या पावसाळी अधिवेशनाला सोमवारपासून सुरुवात होते. अधिवेशनावर कोरोनाचं सावट आहे. यामुळे विधिमंडळ कामकाज, तारांकित प्रश्न आणि लक्षवेधी प्रश्न असणार नाहीयेत. तसंच दीर्घकालीन चर्चा सुद्धा होणार नाहीये. अधिवेशनाचं पहिल्या दिवशी कामकाज सकाळी अकरा वाजता सुरू होईल. विधानसभेचं कामकाज सकाळी अकरा वाजता सुरू होईल. विधान परिषदेचं दुपारी बारा वाजता वंदे मातरमनं सुरू होणार आहे. त्यानंतर वेगवेगळ्या खात्याचे कॅबिनेट निर्णय कायद्यात रूपांतर व्हावं यासाठी सुमारे अकरा नवीन विधेयकं सभागृहात मंजुरीसाठी ठेवली जाणार आहेत. दोन हजार वीस ते एकवीस या वर्षासाठीच्या पुरवण्या मागण्या सभागृहामध्ये बहुमतासाठी ठेवल्या जातील.
विधानसभा अध्यक्ष हे नवीन तालिकापदी नावं जाहीर करतील आणि माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, माजी मुख्यमंत्री शिवाजीराव निलंगेकर पाटील, माजी आमदार अनिल राठोड, सुधाकर परिचारक यांचा शोकप्रस्ताव मांडला जाईल. तर दोन दिवसांच्या अधिवेशनामध्ये सरकारला जाब विचारणार असल्याचं विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी म्हटलेलं आहे.
नाही, ट्वेंटी ट्वेंटी सारखं अधिवेशन आहे. अधिवेशन जरी दोन दिवसाचं असलं तरी सरकारच्या काही गोष्टी राज्यातील जनतेच्या समोर आणण्याची आवश्यकता आहे. दोन्ही विरोधी पक्षनेत्यांच्या पत्रांना कुठल्याही प्रकारचं चार ओळीचं उत्तर सुद्धा हे राज्य सरकार देऊ शकलं नाही. याचं कारण आम्ही ज्या गोष्टी मागितल्या त्यातनं यांचं पितळ उघडं होणार होतं. आम्ही ज्या गोष्टींचं सजेशन केलं होतं ते सजेशन करण्याची क्षमता किंवा धाडस यांच्यामध्ये नव्हतं आणि त्याच्यामुळे एकाही पत्राला उत्तर न देता केराची टोपली दोन्ही विरोधी पक्षनेत्यांच्या पत्रांना त्या ठिकाणी दाखवले. त्याचाही जाब आम्ही विचारू.
तर नाराज एकनाथ खडसेंना शिवसेनेची ऑफर होती अशी माहिती स्वतः एकनाथ खडसे यांनी दिली. अब्दुल सत्तार यांनी शिवसेनेत यावं अशी ऑफर दिली असल्याचं एकनाथ खडसे म्हणाले. कुठल्याही पक्षात जाणार नाही असं एकनाथ खडसेंनी यावेळेला स्पष्ट केले. तसंच पक्षाला माझा विरोध नाहीये असंही खडसे म्हणाले. पक्षातील काही वाईट प्रवृत्तींच्या लोकांनी खोटे आरोप केल्याचं सुद्धा खडसेंनी यावेळेला खदखद व्यक्त केली आहे.
मी भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून काम करतो आहे. माझा भारतीय जनता पार्टीला विरोध नाही आहे, पण भारतीय जनता पार्टीमध्ये जे असलेल्या अशा प्रवृत्ती आहे, ज्यांनी मला छळलं, ज्यांनी मला राजकारणातनं बाजूला पा टाकण्याचा प्रयत्न केला, खोटे आरोप माझ्यावर केले, करण्याचा प्रयत्न केला, ज्यांनी मीडिया ट्रायल माझ्यावर घडवली, अशा लोकांना माझा विरोध आहे.
पुढची बातमी पुण्यातल्या पुण्यातल्या वादग्रस्त जम्बो कोविड रुग्णालयाची जबाबदारी इथून पुढे पुणे महापालिकेकडे असणार आहे. पुणे मनपा अतिरिक्त आयुक्त रुबल अग्रवाल यांनी या संदर्भात माहिती दिली. आतापर्यंत ज्या लाईफ केअर कंपनीकडे या जम्बो रुग्णालयाची जबाबदारी होती त्या कंपनीवर चोवीस तासांच्या आत कारवाई केली जाणार आहे. वृत्तवाहिनी पत्रकार पांडुरंग रायकर यांच्या मृत्यूनंतर जम्बो रुग्णालयातला अनागोंदी आणि बेजबाबदार कारभार समोर आला. त्यानंतर प्रशासनाला जाग आली आणि कारवाईची चक्र फिरायला लागलेली आहेत.
आता लाईफलाईनला पी एम आर डी एने टेंडर काढून काम दिलेला होता. आता पण अधिकृत रूप त्यांच्याकडेच आहे. फक्त आम्ही क्योंकि त्यांच्याकडे मॅनपॉवर न होता और जो आपली परिस्थिती आहे सगळ्यांना माहीत आहे इथले, तर त्यासाठी आम्ही पुणे महानगरपालिकामार्फत और जो दुसरी एजन्सीज आहेत त्यांच्यामार्फत आम्ही मॅनपॉवर ॲडिशनल त्यांना हँड होल्डसाठी पुरवठा केलेला आहे. दोन दिवसात उद्या या परवा त्यांच्यावर जो ॲक्शन आहे ते फायनल स्टेअरिंग कमिटीमध्ये फायनल होणार आहे. त्याच्यानंतर आम्ही दुसरी एजन्सी लावणार. याच्या सगळा सुपरविजनपासून सगळी जो उत्तरदायित्व आहे ते आता सगळे पुणे महानगरपालिकाकडे राहणार. तर पूर्ण आमचे नियंत्रण खाली जो काही एजन्सी आहे, जो काही मॅनपॉवर आहे, त्यांना काम करायचे आहे. याच्या ऑलरेडी ऑर्डर दिलेला आहे. काल आपले उपमुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला सूचना दिलेला आहे, एजन्सीकडून काम होत नाही तर त्यांचा बदला, त्यांच्यावर ॲक्शन घ्या. त्याची प्रोसेस चालू आहे. आम्ही त्यांना चोवीस तासची नोटीस पण दिलेली आहे, ते सगळे चालू आहे.
तर पुणे जिल्हा प्रशासनानं गेल्या पाच दिवसांमध्ये मास्क न वापरणाऱ्यांवर कारवाई करत जिल्हाभरामधून तब्बल एक कोटी रुपयांचा दंड वसूल केलाय. शहरातील जवळपास पाच हजार जणांवर मास्क न वापरल्याप्रकरणी कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई करत असताना पुणेकरांकडून पोलिसांना नियम समजावून सांगितले जात आहे. मास्क कधी वापरायचा कधी वापरायचा नाही याबाबतची स्पष्टता आधी करा अशी भूमिका पुणेकरांनी घेतली आहे. गाडीवर एकट्याने प्रवास करताना किंवा कारमध्ये पत्नीसोबत प्रवास करताना मास्कची गरज काय असेही प्रश्न पुणेकरांकडून विचारले जात आहेत.
मला या नियमाविषयी एकच विचारायचं आहे की जर का माझी बायको आणि मी आम्ही गाडीतनं चाललो आहे, आम्ही दोघं एका घरात राहतो आणि आम्ही घरात थोडीच मास्क बांधून बसणार आहे, म्हणजे हा या नियमाचा नक्की अर्थ कशासाठी आहे आणि या नियमाचा अर्थ काय आहे की गाडीत आम्ही दोघं जण, घरातल्याच दोन माणसं गाडीतनं जात आहेत तेव्हा त्यांनी मास्क लावून बसायचं आणि घरात घरात कोणी मास्क लावून बसेल का? या नियमाचा अर्थ काय? त्याच्यासाठी मला पाचशे रुपये दंड झाला आहे. लोक इथं रस्त्यावर गुटखा खाऊन पचापच थुंकतात मास्क खाली करून. कित्येक लोक टू व्हीलरवरनं मास्क लावताना त्यांच्या तोंडाला मास्क नाही, त्यांना दंड होत नाही.
बातमी नाशिकमधल्या. नाशिक शहरामध्ये पुरेशा प्रमाणामध्ये व्हेंटिलेटर असल्याचा पालिका आयुक्तांचा दावा खोटा ठरलेला आहे. पालिकेच्याच बिटको रुग्णालयामध्ये एक कुटुंब त्याच्या रुग्णांसाठी तीन दिवसांपासून व्हेंटिलेटरची मागणी करत आहे. मात्र पालिकेचे अधिकारी आणि डॉक्टर त्यांना खासगी रुग्णालयात जाण्याचा सल्ला देत आहेत. त्यामुळे पालिका आयुक्त कैलास जाधव यांनी केलेला दावा खोटा ठरलाय.
नाशिकमध्ये पुरेशा प्रमाणात व्हेंटिलेटर उपलब्ध आहे असा दावा नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त करताय. नाशिक शहरामध्ये एकोणावीस आणि वीसहून अधिक व्हेंटिलेटर उपलब्ध असल्याचं महापालिका आयुक्त वारंवार सांगताय. मात्र नाशिकमध्ये वस्तुस्थिती मात्र वेगळी आहे. नाशिककरांना व्हेंटिलेटर मिळत नाही. आता आपण नाशिक महानगरपालिकेच्या बिटको कोविड सेंटर रुग्णालयाच्या बाहेर आहोत आणि याच नाशिक महानगरपालिकेच्या रुग्णालयामधली ही दुरवस्था आहे. या ठिकाणी येणाऱ्या रुग्णांना व्हेंटिलेटर मिळत नाहीये अशी तक्रार त्या रुग्णांची आहे. खरं तर प्रशासन वारंवार दावा करत आहे व्हेंटिलेटर उपलब्ध आहे आणि ज्या गरज वाटेल तेव्हा नागरिकांना व्हेंटिलेटर उपलब्ध करून दिलं जाईल. मात्र हे गायकवाड परिवार आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया त्यांना काय अडचण येत आहे, कधीपासून तुम्ही व्हेंटिलेटरची मागणी करताय आणि तुम्हाला व्हेंटिलेटर मिळतंय का?
दोन ते तीन दिवसापासून आम्ही व्हेंटिलेटरची मागणी करत आहे, लेकिन परत आम्हाला व्हेंटिलेटर मिळाले नाही आहे. तरी पण आम्ही त्यांना वारंवार सांगतो आहे की आमचे उपलब्ध करून द्या. ते बोलता की नाही, तुम्हाला प्रायव्हेटला घेऊन जावं लागेल. प्रायव्हेटला न्यायची आमची परिस्थिती नाही आहे. आम्ही लईत लई एक लाख रुपयापर्यंत खर्च करू शकतो, त्याच्यापेक्षा जास्त नाही करू शकत.
आजी, अ, कोण ॲडमिट आहे तुमचं द- हॉस्पिटलमध्ये?
हां, पुतणे.
तुम्ही इथं चकरा मारताय, काय कारण आहे तुमचं, काय अडचण येते?
हां. हं. नाही, अडचण म्हणजे अशी त्यांनी तपासण्या केल्या, पण मग ते व्हेंटिलेटरचं मशीन नसल्यामुळं ते काय ॲडमिट करत नव्हते.
हां
रात्री आम्ही बळजबरी ॲडमिट केले.
हां हां हां
हं, तर मग रात्री त्यांनी ॲडमिट केलेले आहे इथं.
तुम्ही डॉक्टरांशी बोलले, काय सांगितलं त्यांनी?
हां, आता डॉक्टर काय बोलले का आम्ही इलाज करू म्हणे पुढचा.
हां हां पण व्हेंटिलेटर मिळतंय का तुम्हाला?
हं. नाही ना, मग ते म्हणे आता नाहीच आहे ना, ते बंद आहे ना.
हां हां
हं, पण मग ते म्हणे आता आमच्या पर्यायाने काय होईल ते करू म्हणे आम्ही.
हं, हं.
मग आम्ही पेशंट ठेवले इथंच.
कधीपासून मागणी करता तुम्ही व्हेंटिलेटर देण्याची?
दोन तीन दिवस झाले ते तपासण्या करायला इथंच येत्या, सगळ्या तपासण्या इथंच झाल्या.
हं, हं. काय वय वय काय नाही?
त्याच्यामुळं मग एकावन्न वर्षाचं वय.
आपण बघतोय ही वस्तुस्थिती आहे. महापालिकेचे आयुक्त दावा करत असले व्हेंटिलेटर उपलब्धतेचा, तरी देखील नाशिक शहरामध्ये व्हेंटिलेटर नाही आहे आणि त्याच्यामुळे नागरिकांचे जीव जात आहे. खरं तर महानगरपालिका प्रशासनाने सर्वसामान्य नागरिकांना मूलभूत सुविधा देणं गरजेचं आहे, मात्र आरोग्यासारखी मूलभूत सुविधा देण्यात देखील महापालिका प्रशासनाला अपयश येत असल्याने नाशिक महानगरपालिकेचं ह्या फाटक्या व्यवस्थेचं हे विदारक चित्र नाशिककरांच्या जीवावर उठतंय. Laxman Ghatol, news eighteen Lokmat, Nashik.
त्यानंतर बघूयात पुढची बातमी. जीप नदीत कोसळून एक अपघात घडलेला आहे. पुलावरून पाणी वाहत असताना सुद्धा वाहकानं जीप पुढे दामटली, मात्र पाण्याच्या प्रवाहानं जीप वाहत गेली आणि जीप पुलावर अडकली. प्रवाशांनी जीपमधून बाहेर पडण्याचा प्रयत्न केला, काही प्रवासी बाहेर पडले, मात्र त्याचवेळी राहिलेल्या प्रवाशांसह जीप नदीत कोसळली आणि त्यावेळेला पाण्याच्या प्रवाहासोबत काही प्रवासी वाहून जात होते. मात्र सुदैवानं त्यांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात आलं. सिरोही जिल्ह्यामध्ये ही घटना घडली आहे. पुलावरून पाणी वाहत असताना धोका किती मोठा आहे हे स्पष्ट दिसत होतं, तरीही वाहकानं जीप पुढे नेऊन प्रवाशांचा जीव धोक्यात घातला.
ये मर या इन
या काही घडामोडीनंतर बुलेटिनमध्ये इथंच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पहा फक्त News eighteen Lokmat.